विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागात पावसाला पोषक हवामान होत आहे. तर विदर्भातील काही ठिकाणी गारपिटीचाही इशारा देण्यात आलाय. तसंच काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचाही इशारा हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी रविवारी गारपिटीचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर भंडारा, गोंदिया काही ठिकाणी जिल्ह्यात सोमवारी गारपिटीचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. विदर्भातील अनेक भागात पुढील चार दिवस पावसाचा अंदाज देण्यात आलाय. अमरावती जिल्ह्यात रविवारी आणि सोमवारी, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात शनिवार, सोमवार आणि मंगळवारी काही ठिकाणी विजा तसेच ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाचा अंदाज देण्यात आलाय. नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात उद्यापासून पुढील चार दिवस तर यवतमाळ जिल्ह्यात रविवारपासून तीन दिवस पावसाचा अंदाज देण्यात आलाय. वाशिम जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अकोला जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. अमरावती, चंद्रपूर, नागपूर, वर्धा जिल्ह्यात आज उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. मराठवाड्यातील लातूर, नांदेड आणि धाराशिव जिल्ह्यात आजपासून चार दिवस वादळी पावसाचा अंदाज आहे. बीड, हिंगोली, परभणी, जालना जिल्ह्यात शनिवारी आणि रविवारी पावसाचा अंदाज देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात पुढील तीन दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातही काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय.